August महिन्यामध्ये धनुराशीची लोकं ऊर्जा आणि वेळेचा योग्य उपयोग करून कामं वेळेत पूर्ण करण्यात यशस्वी होतील. मित्रांकडनं पूर्ण सहकार्य धनुराशीच्या लोकांना ऑगस्ट महिन्यात मिळताना दिसेल. तुम्ही जर व्यावसायिक असाल तर व्यवसायात सुद्धा अपेक्षित प्रगती कराल. कोणत्याही शुभ किंवा धार्मिक कार्यक्रमात सुद्धा तुम्ही सहभागी होताना दिसाल. एकंदरीतच काय तर August 2024मध्ये धनुराशीची लोकं कुटुंबासोबत आनंदानं क्षण घालवताना दिसतील. आणखीनही काही चांगल्या गोष्टी धनुराशीच्या बाबतीत घडतील किंवा काही मनाविरुद्ध सुद्धा घडतील, पण कोणत्या आहेत त्या घटना, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून आमची प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया धनुराशीकडे. धनुराशीची जी लोकं नोकरी करतायत त्यांच्याबद्दल आधी बोलूया. धनुराशीच्या ज्या व्यक्ती नोकरी करतायत त्यांच्या दृष्टीने हा महिना मिश्र फळ देणार असणार आहे. म्हणजेच पहिल्या अर्ध्यात म्हणजे महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला थोडा कामाचा ताण जाणवेल, कामात काही अडथळे सुद्धा येतील. वरिष्ठांचं सहकार्य मनासारखं मिळत नाहीये असं वाटेल, परंतु महिन्याच्या शेवटपर्यंत मात्र तुम्हाला तुमच्या समस्या सुटताना दिसतील. तुमचा उत्साह कायम राहील. नोकरीतील आव्हानांना तुम्ही धैर्याने तोंड द्याल. आणि महिन्याचा जो दुसरा भाग आहे, अर्थात शेवटचे जे 15 दिवस आहेत, त्या 15 दिवसांमध्ये तुमच्या कामाचा ताणसुद्धा कमी होईल. आणि कामाचा ताण कमी झाल्यामुळे अर्थातच नवीन कल्पना तुम्हाला येतील, त्यामुळे नवीन प्रकल्प हाताळण्याची संधीसुद्धा तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तुमच्या पूर्ण कौशल्याने काम कराल आणि वरिष्ठांची प्रशंसासुद्धा मिळवाल. म्हणजे नोकरी करणाऱ्यांना महिन्याचा अर्धा भाग जरा तणावाचा आणि अर्धा भाग चांगला जाणार आहे असं म्हणायला हरकत नाही. आता वळूया आर्थिक स्थितीकडे. हा महिना आर्थिकदृष्ट्या सामान्य असेल, म्हणजेच महिन्याचे जे पहिले 15 दिवस आहेत ते जरा जास्त खर्च होईल. मी मगाशी म्हटलं तसं थोडा ताण तुम्हाला जसा कामाचा येणार आहे तसाच आर्थिक ताणसुद्धा येऊ शकतो. म्हणूनच महिन्याच्या सुरुवातीला कुठलेही आर्थिक निर्णय घेताना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातोय. पण महिन्याच्या दुसऱ्या भागात मात्र तुमची आर्थिकदृष्ट्या प्रगती होताना दिसेल. येणारे पैसे वेळेवर येतील आणि त्यामुळे आर्थिक ताण कमी होईल. कौटुंबिकदृष्ट्या विचार करता कुटुंबात एखादं शुभ कार्य घडण्याची शक्यता आहे. इतकंच नाही तर धार्मिक स्थळांच्या दर्शनाची संधीसुद्धा तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत मिळेल. कौटुंबिक सुखशांतीचा विचार केला तर तुम्हाला तुमच्या बोलण्यावर जरा कंट्रोल अर्थात नियंत्रण ठेवावं लागेल, कारण तुमच्या बोलण्यामुळे मतभेद वाढू शकतात. म्हणून संयमाने बोला. जे काही बोलताय ते विचार करून बोला, म्हणजे कुटुंबातील सदस्यांशी तुमचे चांगले संबंध प्रस्थापित होतील. नाहीतर अनावश्यक वादविवाद होऊ शकतात, मतभेद होऊ शकतात. म्हणून बोलताना जरा विचार करून बोलण्याचा सल्ला धनुराशीच्या लोकांना ऑगस्ट महिन्यासाठी दिला जातो. या काळात तुमच्या जीवनसाथीची व्यवसायात प्रगती होताना सुद्धा दिसेल, त्यामुळे तुमचे काही आर्थिक प्रश्न सुद्धा मार्गी लागतील.
आरोग्याचा विचार करता आरोग्याच्या काही समस्या जाणवल्या तरी त्या लवकरच कमी होतील. फक्त जर तुम्हाला प्रवास करावा लागला तर मात्र तुम्हाला जरा आरोग्याची काळजी घ्यायची आहे आणि सावधगिरीने प्रवास करायचा आहे. आता धनुराशीची जी लोकं व्यवसाय करत आहेत तर व्यावसायिकांसाठी हा महिना सामान्य असणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या अर्ध्या भागामध्ये तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला थोडंसं नुकसान होऊ शकतं. या काळात नवीन व्यवसाय करार करणं टाळा, तसंच तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. पण महिन्याचा जो दुसरा भाग आहे त्या भागामध्ये तुमच्या समस्यांचं निराकरण होईल आणि व्यावसायिक प्रगतीसुद्धा होईल. म्हणजे पहिला अर्धा भाग मात्र तुम्हाला जरा संयम ठेवायचा आहे आणि दुसऱ्या अर्ध्या भागामध्ये तुम्ही व्यावसायिक करार करू शकता किंवा भागीदारीचे करारसुद्धा करू शकता. विद्यार्थ्यांसाठी हा महिना जरा मिश्र फळं देणार आहे. मिश्र फळं देणार म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांना काही लहान सहान गोष्टीचा त्रास होईल, पण या काळात मोठ्यांचा सल्ला विद्यार्थ्यांनी घ्यावा आणि मोठ्यांच्या सल्ल्याचं पालन करावं. त्यामुळे त्यांची समस्या दूर होईल, अभ्यासातली एकाग्रता वाढेल आणि परीक्षेत सुद्धा त्याचे चांगले परिणाम मिळतील. आता ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या काही अडचणी ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशीच्या लोकांना येणार आहेत त्या दूर करण्यासाठी काही उपाय सुद्धा आहेत. ते उपाय आता बघूया. सूर्याचा नकारात्मक परिणाम कमी करण्यासाठी गव्हाचं दान करण्याचा सल्ला किंवा गव्हाच्या पिठाच्या पोळ्यांचं दान करण्याचा सल्ला धनुराशीच्या लोकांना दिला जातो. गरिबांना हे दान करा. त्याचबरोबर सूर्यनमस्कार करणं सुद्धा धनुराशीच्या लोकांच्या फायद्याचं ठरेल. 5 तारखेपासून श्रावण महिना सुरू होतोय आणि या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा करण्याने सुद्धा धनुराशीच्या लोकांना लाभ होऊ शकतो. खास करून श्रावणी सोमवार असेल तर या दिवशी तुम्ही भगवान शिवशंकरांची पूजा अवश्य करा. त्यामुळे सगळी नकारात्मकता निघून जाईल, तुमचं मन स्वच्छ आणि शुद्ध होईल, मनातली सगळी जळमटं दूर होतील. या उपायांपैकी कुठलाही एक उपाय तुम्ही करून बघू शकता.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.